नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी वर्षा नलवडे आणि आपण पाहताय N D T V Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी Nashik मधून आहे. Nashik जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळतेय, तर गोदावरी नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देखील दिला जातोय. गोदा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे, तर नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गोदा काठावरील मंदिरांना पाण्याचा वेढा बसलाय. तर कालपासूनच Nashik मध्ये मुसळधार पाऊस पडत होता आणि आज देखील पावसानं पहाटेपासूनच दमदार हजेरी लावली आहे. तर गोदा नदी पाणीच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे, तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलं आहे. गोदाकाठावरील सगळ्याच मंदिरांना पाण्याचा वेढा बसला. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देखील दिला जातोय. या संदर्भात थेट Nashik मध्ये जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहेत आपल्यासोबत. किशोर, आपण पाहतोय पावसाची Nashik मध्ये दमदार हजेरी आहे, सध्याचे अपडेट्स द्याल.
वर्षा, Nashik मध्ये महाराष्ट्रात सर्वात उशिरा पाऊस पडला तो म्हणजे जुलैच्या शेवटी पडलेला आहे.
हम्म
मात्र जुलैच्या शेवटी पडल्यानंतर देखील पहिला पूर येऊन गेलेला आहे Nashik ला. आणि आता आपण बघू शकतो हा Nashik चा दुसरा पूर आहे जो गोदावरीच्या होळकर ब्रिजवरून आपण बघू शकतो. Nashik शहरातील हा होळकर ब्रिज आहे आणि ह्या होळकर ब्रिजवरून आपण बघू शकतो की संपूर्ण न हे छोटे छोटे मंदिर आहेत, हे गोदावरीच्या पुराच्या पाण्याच्या पातळीत आहेत. आणि Nashik मध्ये जी मुख्य जे आपण म्हणतो की Nashik करांना पाणी कितीपर्यंत आलं तर मूळ जे मोजणी असते Nashik करांची पूर पातळीची ती आहे दुईतोंड्या मारुतीची. हा दुईतोंड्या मारुती आपण बघू शकतो की याच्या मानेपर्यंत हे पाणी पोहोचलेलं आहे. Nashik करांची मुख्य पूर पातळी आहे, कारण हा मधोमध असलेला हा दुईतोंड्या मारुती आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की शहर हे गोदावरी परिसरातील रामसेतू पुलाला पाणी लागलेलं आहे. गाडगे महाराज पुलाच्या पा-, खालून पाणी सुरू आहे आणि हे पाणी आता होळकर पुलावरून तेरा हजार क्युसेसने विसर्ग होत आहे. रात्री, रात्रीपासून तर आतापर्यंत साडेआठ हजार क्युसेसने हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. Nashik जिल्ह्यामध्ये संपूर्ण धरणाची पातळी ही चांगल्या प्रमाणात भरलेली आहे. Nashik जिल्ह्यातील अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. गंगापूर धरणातून आठ हजार चारशे असेल तर दारणा धरणातून चौदा हजार आठशे बारा क्युसेसने पाण्याचा विसर्ग केला जात आहे. तर मुख्य म्हणजे नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी देखील आता पाण्याची पातळी एकोणचाळीस हजार क्युसेसने सुरू आहे. या पाण्याच्या पातळीमुळे पातळीमुळे ना-, नदीकाठचे जे गावं आहेत, नांदूर मध्यमेश्वर, सायखेडा असो, या सर्व गावाच्या ज्या आजूबाजूचे छोटे छोटे गाव आहे यांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, जेणेकरून आणि अद्यापही पाण्याची पातळी वाढू शकते. कारण आता हा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. Nashik मध्ये अद्यापही सोमवार ते मंगळवारपर्यंत पाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवलेला आहे. काल रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असताना ही सध्या आता गोदावरीची पाण्याची पातळी बघू शकतो आपण. अशीच पा-, पाण्याची पातळी जिल्ह्यात महत्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी पाणलोट क्षेत्र आहे त्र्यंबकेश्वर, या त्र्यंबकेश्वर मध्ये देखील बऱ्याच गावात गावात पाणी शिरलं होतं. या ठिकाणी अद्यापही जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे गोदावरीची पातळी अद्यापही वाढू शकते. जे आपण आता माझ्या मागील गोदावरीची परिस्थिती बघू शकतो, त्यामुळे अद्यापही यामध्ये वाढ होऊ शकते. वर्षा.
निश्चितच किशोर, त्यामुळे प्रशासनाकडून देखील काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.